बीड जिल्ह्यातील मस्साजोगचे sarpanch santosh deshmukh यांचं हत्या प्रकरण गेल्या 3 महिन्यांपासून गाजतंय. वाल्मिक कराड गँगवर या प्रकरणात आरोप झाले, पण त्याचबरोबर इथल्या पोलिसांनी या प्रकरणात आरोपींना मदत केल्याचे आरोप सत्ताधारी आमदारांपासून विरोधकांनी सातत्याने केलेत. त्यानंतर बीड जिल्ह्यात कायदा सुव्यवस्था राखण्याची जबाबदारी असलेले पोलीसच कसे विलन आहेत अशा अनेक कहाण्या सांगितल्या जाऊ लागल्या. सरपंच हत्या प्रकरणात काही अधिकाऱ्यांची बदली झाली तर काहींना सक्तीच्या रजेवर पाठवलं गेलं. यानंतर धनंजय मुंडेंऐवजी अजित पवार पालकमंत्री झाले, पण पोलिसांबाबत असलेल्या अनेक कथा काही थांबण्याची चिन्ह नाहीये. याच पार्श्वभूमीवर बीड जिल्ह्यात ड्युटी नको रे बाबा असं म्हणत जिल्ह्यातील 107 पोलीस अधिकाऱ्यांनी बदलीसाठी विनंती अर्ज केलाय. त्यामुळे बीडच्या पोलीस दलात खळबळ उडाली असून नेमकं बीड जिल्ह्यात काय चाललंय असा प्रश्न उपस्थित होतोय. उपमुख्यमंत्री अजित पवार पालकमंत्री असलेल्या बीड जिल्ह्यात ड्युटी का नको अशी चर्चा आहे. या अगोदर अनेक अधिकाऱ्यांची बीड जिल्ह्यासाठी पसंती होती, मात्र अचानकच बदलीसाठी विनंती अर्ज आल्याने चर्चेला सुरुवात झाली आहे. अजित पवारांनी पालकमंत्री पदाची सूत्र हाती घेताच चुकीची गोष्ट खपवून घेतली जाणार नाही असा सज्जड दम दिला होता. santosh deshmukh प्रकरणात पोलीस अधिकारी असलेले राजेश पाटील आणि PI Mahajan यांच्यावर सर्वाधिक रोष आहे. santosh deshmukh हत्या प्रकरण, लोकसभा विधानसभा निवडणुकीमुळे वाढलेला जातीवाद, त्यातून होणारे आरोप प्रत्यारोप यामुळे बीड जिल्हाच नको असे काही अधिकारी खाजगीत सांगत असल्याचीही चर्चा आहे. दरम्यान काही दिवसांपूर्वी एका पोलीस हवालदारानं पोस्टच्या माध्यमातून पोलिसांची बाजू मांडली होती. या पोलिसानं अंजली दमानिया यांना काही सवाल केले होते. गेल्या 75 दिवसात किती मेहनत घेतली, किती रात्रीचा प्रवास केला आणि किती आर्थिक भार पडला हे माझ्या मनाला माहिती. त्याचं यश म्हणून 7 आरोपी मिळाले. एवढा त्रास घेऊन काय भेटलं तर फक्त बदनामी. बायको मुलं रोज बोलतात, पप्पा तुमचं नाव काम करून पण का टीव्हीला येतं? काय सांगू त्यांना किती मानसिक त्रास होत असेल मला प्रामाणिक काम करण्याचा, याचा विचार करावा. काम करून बदनामी मिळाली की किती त्रास होतो हे कोण सांगणार अंजलीताई तुम्हाला. आजही SP साहेब आणि आमचे प्रभारी यांनी दाखवलेल्या विश्वासामुळे फरार आरोपीचा शोध घेत आहोत. देव आम्हाला लवकर यश देवो. भागवत शेलार यांची ही पोस्ट व्हायरल झाली होती. आता तब्बल 107 पोलिसांनी बदलीसाठी अर्ज केल्यानं इथं खळबळ उडाली आहे. पण मुख्यमंत्री आणि गृहमंत्री फडणवीस यावर काही मार्ग काढतात का ते पाहावं लागेल. Bureau report, Lokmat.com.